नमस्कार आदाब, विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. भडगाव येथे तहसील कार्यालय जवळ भारत मुक्ती मोर्चाचे जळगाव जिल्हा अध्यक्ष हाजी जाकीर कुरेशी यांच्या मार्गदर्शनाखाली एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. सध्याचे देशभरातील वातावरण अतिशय विषम व गढूळ झाले असून भारतातील मूळ निवासी बहुजन वर्गावर वाढत चाललेला अन्याय अत्याचार अतिशय चिंता आणि गंभीर आहे. नुकतेच 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी येथे संविधानाची प्रतिकृती मोडतोड करण्यात आली व याविरोधात शांततेने व लोकशाही मार्गाने आंदोलन करत असलेल्या तरुणांपैकी सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस कस्टडीत बेदम मारहाण करून हत्या करण्यात आली. भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी संसदेमध्ये गरळ ओकली याबाबत गृहमंत्री पदाचा राजीनामा घेऊन त्यांच्यावर महाभियोग कारवाई नियमित करावी. इलाहाबाद हायकोर्टचे जज शेखर यादव यांनी मुस्लिम अल्पसंख्याक लोकांविरुद्ध अपशब्द वापरत देशातील एकात्मतेला तडा देण्याचा प्रयत्न केला व संपूर्ण भारत देशाचे न्यायालयावर एक प्रश्नचिन्ह उभे केले, त्यांना या पदावरून हटवून कायदेशीर कारवाई करावी. 8 ऑक्टोबर 2013 रोजी सुप्रीम कोर्टाने ईव्हीएम मशीनमुळे फेअर आणि फ्री पारदर्शी निवडणूक होऊ शकत नाही असा निकाल दिलेला असताना आधुनिक मनुस्मृती असलेला ईव्हीएम मशीन बंद करून बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात यावेत. यासाठी भारत मुक्ती मोर्चातर्फे हाजी जाकीर कुरेशी जळगाव जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली भडगाव तहसील कार्यालय आवारात जोरदार एकदिवसीय धरणे आंदोलन करून निवेदन देण्यात आले. यावेळी बहुजन मुक्ती पार्टीचे विनोद अडकमोल, एकलव्य संघटनेचे दयानंद बोरसे, भीम आर्मीचे अनिल भालेराव, लहुजी क्रांती मोर्चाचे रवींद्र थोरात, आदिवासी एकता परिषदचे चुडामन सोनवणे, भटके विमुक्त मोर्चाचे शंकर भराडी, विनोद पगारे, देवीदास राठोड, प्रकाश बाविस्कर, प्रल्हाद बाविस्कर, अनिल पाटील, शरद पाटील, तुकाराम गोसावी, गौतम शिरसाट, भगवान शिंदे, अशोक सोळशे, शेख जावेद, शेख अख्तर, हरिदास राठोड, साबीर कुरेशी, रमजान खान, बेबाताई बोरसे, नितेश शेजवळ, रमेश गोसावी, सुभाष बोरसे, प्रकाश मालचे, भूषण सोनवणे, मनोज बोरसे यांच्यासह भारत मुक्ती मोर्चाचे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मागण्यांचे निषेधपर निवेदन माननीय तहसीलदार साहेब व पोलीस प्रशासनाला दिले.
की बात करते हैं, डॉक्टर अम्बेडकर की बात करते हैं, तो उन्होंने उनका अपमान किया, तो उनको जो है गुरु गुरु पद से हटाना चाहिए, हम ऐसा हमारा राष्ट्रपति जी से विनती है। तीसरा विषय है कि इलाहाबाद हाईकोर्ट के जज शेखर यादव, इन्होंने जो मुस्लिम समुदाय के विषय में जो है वक्तव्य किया, बेकायदे से वक्तव्य किया, तो इस पर भी, इन पर भी कार्रवाई होना चाहिए। चौथा विषय था कि भारत देश में ईवीएम हटाओ। 8 अक्टूबर 2013 को सुप्रीम कोर्ट ने ये कहा था कि अगर पेपर ट्रायल ना लगाया जाए तो आप सही इलेक्शन वोटिंग सही कर नहीं सकते। जब सुप्रीम कोर्ट का 2013 का ये है, उसके बाद से पेपर ट्रायल लगाया गया। पेपर ट्रायल लगने के बाद उसकी गिनती नहीं हो रही है। तो ये जो है ईवीएम हटाना चाहिए और जो है संवैधानिक तरीके से जो बैलेट पेपर है पे है वोटिंग लेना चाहिए, हमारी मांग थी। तो हमने जो है माननीय तहसीलदार को दिए।
मी तुमच्या ज्या मागण्या आहेत किंवा विषय आहेत ते वरिष्ठांच्या मार्फतीनं आमच्या.